केलं होतं आणि आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून जर व्यक्त झालो तर उलटा माझ्यावरच गुन्हे घालून मला अटक करण्यासाठी दोन दिवस तिथं माझ्या निवासस्थानासमोर पोलिसांचा ससेमिरा आहे. असं होत असताना लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही कुठल्याही प्रकारचा आक्षेपार्ह विधान न करता सामाजिक मुद्दा म्हणून व्यक्त झालो होतो, तरी सुद्धा आम्हालाच आमच्यावरच उलटे गुन्हे घालून आम्हाला अटक करतायत. हे इथं थांबलं पाहिजे. आम्हाला संविधानानं अधिकार दिलेत, किमान सुप्रीम कोर्टाचा निकाल लागेपर्यंत आम्हाला माणूस म्हणून जगता यावं यासाठी आम्ही आज उद्धव साहेबांची भेट घेतलेली आहे. त्यांनी सांगितलंय की कन्नड रक्षण वेदिकेने जर हा प्रकार इथं थांबवला नाही तर संजय राऊत साहेब स्वतः आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब स्वतः सीमा भागात येतील, बेळगावात येतील आणि त्या कानडी संघटनांना आणि नारायण गौडा त्यांचा जो मुलगा बेंगलोरहून बेळगावात आलाय त्यांना शिवसेनेला आणि समितीला पाकिस्तानी आतंकवादी म्हणून त्या ठिकाणी उल्लेख केलाय. खऱ्या अर्थानं आतंकवादी आणि दहशतवादी ते आहेत हे दाखवून देण्यासाठी संजय राऊत साहेब आणि विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेब स्वतः बेळगावात येईन असं त्यांनी आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी दिलं.
वारंवार असे प्रकार होत आहेत, कुठेतरी आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाजावर अन्याय होतोय आणि एस टीला वारंवार टार्गेट केलं जातंय. आता एस टी सेवा बंद आहे, कुठेतरी त्या ठिकाणाचा आढावा घेताय, काय परिस्थिती आहे?
नाही, या कानडी संघटनांना मुळातच काहीतरी निमित्त लागतंय ह्या दोन्ही सीमांवर वातावरण खराब करण्यासाठी. या एस टी जी बंद झाले ना त्याचा परिणाम खरं तर सामान्य माणसांवर होणार आहे आणि या चळवळीला कुठेतरी थांबवायचं असेल तर महाराष्ट्र शासनानं ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. सत्तर वर्ष झाली, सात दशकं झाली, आजही मराठी माणूस जर आपल्या मूलभूत अधिकारांसाठी संघर्ष करत असेल त्या एका कंडक्टरच्या बाजूनं आज पूर्ण राज्य, कर्नाटक राज्य आणि कर्नाटकातले सगळे मंत्री थांबलेत. आज त्यांचे परिवहन मंत्री येऊन त्या कंडक्टरची विचारपूस केली, पण सीमावासियांना किंवा बेळगावातल्या मराठी माणसांची विचारपूस करायला महाराष्ट्रातून कोणी यायला तयार नाही, कोणी विचारायला तयार नाही. हा लढा महाराष्ट्राचा आहे का बेळगावचा आहे हे महाराष्ट्रातल्या नेत्यांनीच खऱ्या अर्थानं स्पष्ट करणं गरजेचं आहे.
मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात काही बोलणं झालं का?
मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आम्ही प्रयत्न केला, ते आज व्यस्त होते, परत सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण मुख्यमंत्र्यांनी आता ह्या चळवळीची जबाबदारी घेऊन त्यांचं वजन त्या ठिकाणी दिल्लीत वापरून ह्या प्रश्नाला कुठेतरी संपवणं आता गरजेचं आहे. तडीपारीची मागणी करतायत, पण आम्ही संविधानानं दिलेले अधिकार मागत असताना आम्हाला तडीपार करा म्हणणं कितपत योग्य आहे हे खऱ्या अर्थाने मी त्यांनाच विचारतोय.